गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू.
श्रीराम समर्थ. मी सौ.वृषाली उमेश कोळेकर, वास्तुविशारद वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांची विद्यार्थिनी. गुरुजींच्याकडे वास्तुविशारद, वास्तुभूषण तसेच वास्तुरत्न हे वर्ग केले आणि न्यूमरॉलॉजी आणि लोलक विद्या ही शिकले. गुरुजींच्याकडे शिकणं म्हणजे एक खूप सुंदर अनुभव आहे, जेणेकरून आपण आपल्या जीवनामध्ये जितकं आपल्याला हवं ते आपण मिळवू शकतो. म्हणजे आपल्याला मान सन्मान वास्तुविशारद असल्यामुळे तर मिळतोच मिळतो, तसेच आपल्याला आर्थिक प्राप्तीही होते आणि आपलं ज्ञान वाढतं. वास्तुविशारद या वर्गामध्ये गुरुजींनी आम्हाला वास्तूमध्ये कोठे काय असावं, काय असू नये अशा अनेक गोष्टी शिकवल्या. तसेच 16 दिशा, 32 दरवाजे याविषयी विस्तृतपणे मार्गदर्शन केले. आपण म्हणतो वास्तू म्हणजे फक्त घर आणि चार भिंती, तसे नसून आपल्या घराच्या आजूबाजूला ज्या काही गोष्टी आहेत त्याचा आपल्या वास्तूवर परिणाम दिसून येतो, चांगले वाईट परिणाम दिसून येतात, हे आम्हाला गुरुजींनी शिकवलं. तसेच वास्तुभूषण या वर्गामध्ये गुरुजींनी आपल्या हातामध्ये जी एनर्जी असते, आपल्या हातामध्ये एक ऊर्जा असते, ती कशी जागृत करायची आणि त्याचा वापर आपण वास्तूमधील तसेच मानवी शरीरामधील नकारात्मक गोष्टी काढण्यासाठी तसेच सकारात्मक गोष्टी वाढवण्यासाठी कसा वापर करू शकतो हे शिकवलं. तसेच अनेक वेगवेगळे उपायही शिकवले. आता वास्तुरत्न हा वर्ग म्हणजे खूप मोठं ज्ञानाचं भांडार आहे, ज्ञानाचा सागर आहे असं म्हणावं लागेल. खरंच रत्न या नावाप्रमाणेच त्यावर वर्गामध्ये आम्हाला अनेक रत्न मिळाले. म्हणजेच आपल्या 81 पदांच्या एकशेती पद वास्तुपुरुष मंडलामधील प्रत्येक देवता त्यांचे प्रतिमा कशी बनवावी, त्यांना नैवेद्य कोणता द्यावा, त्यांचे हवन कसे करावे, ती जागा सुशोभित कशी करावी, तिथे कोणत्या प्रकारचे मंत्र वापरावेत, हे सगळं विस्तृतपणे आम्हाला गुरुजींनी शिकवलं. तसेच हे असं वास्तुरत्न या वर्गामध्ये गुरुजींनी आम्हाला अनेक रत्न दिले. त्यामधील वास्तुपुरुष मंडलामधील 45 देवता, त्यांचे हवन, त्यांचे नैवेद्य, त्यांचे मंत्र, तेथे कोणत्या गोष्टी असू नयेत, कोणत्या असाव्यात, या सर्व गोष्टींविषयी अमूल्य असं मार्गदर्शन ते केलं. वास्तुरत्न या वर्गामध्ये गुरुजींनी आम्हाला लोलक विद्याही शिकवली. लोलकाच्या साहाय्याने आपण वास्तूमधील दोष कसे काढून टाकू शकतो, म्हणजे नकारात्मक ऊर्जा आपण कशा घालवू शकतो आणि शोधूही शकतो.
तसेच त्या नकारात्मक ऊर्जा शोधून त्यांना काढून टाकून ते सकारात्मक ऊर्जा कशी प्रक्षेपित करावी हेही गुरुजींनी आम्हाला शिकवलं. आता न्यूमरॉलॉजी वर्गाबद्दल. न्यूमरॉलॉजी वर्गामध्ये गुरुजींनी आम्हाला 1 ते 9 या अंकांविषयी माहिती दिली. हे अंक, त्यांचे तत्व, त्यांचे ग्रह, त्यांचे स्वामी, त्यांचे स्वभाव याविषयी खूप खूप माहिती दिली.
प्रचंड स्वामी बळ पाठीशी.
आता सध्या मी गुरुजींच्याकडे लोलक विद्या शिकत आहे. लोलक विद्येद्वारे आपण आपल्या प्रश्नांची किती अचूक आणि सटीक उत्तरे शोधू शकतो आणि पॉझिटिव्ह उत्तरे, निगेटिव्ह उत्तरे कशी शोधायची, ही सर्व माहिती गुरुजींच्याकडून आम्हाला मिळाली. जसे की आपण वास्तूमध्ये जातो, आपल्याला काही वेळा पाणी कुठे आहे, आपण कुठे बोरवेल करू शकतो हे आपल्याला शोधायचं असतं. त्याच्यासाठी कोणती जागा लोलकाद्वारे शोधायची, लोलकाला प्रश्न कसे विचारायचे हेही आम्हाला गुरुजींनी शिकवलं. लोलक विद्येच्या सहाय्याने आपण आपल्या कुंडलीमधील प्रत्येक भावानुसार, त्याच्या प्रत्येक राशीनुसार आपण काय उपाय करू शकतो, त्या व्यक्तीचे स्वभाव कसे असू शकतात, त्यांना कोणत्या भावामध्ये इश्यू असू शकेल जो आपण दूर करू शकतो, त्यावर उपाय कोणते द्यायचे, हे सर्व गुरुजींनी आम्हाला शिकवलेलं आहे. लोलकाच्या सहाय्याने हिलिंग कसे करावे, एखादे आजार कसे बरे करावे, तसेच एखाद्या गोष्टींविषयी आपले अनुमान अंदाज कसे काढावेत हेही आम्हाला गुरुजींनी सांगितलं. गुरुजींचे जितके आभार मानावे तितके कमी आहेत. ते म्हणतात ना, गुरु असेल तर ज्ञान मिळतं, पण गुरु कोणीही असून चालत नाही. तो योग्य असायला पाहिजे, तो ज्ञानी असला पाहिजे. तसेच वास्तुविशारद वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी आहेत. त्यांच्याकडे ज्ञानाचा इतका मोठा सागर आहे की ते देतील तितकं कमी मिळतं. म्हणजे आपण समुद्रातून शिंपले मिळतात आपल्याला, पण प्रत्येक वेळी सतत आपल्याला काही ना काहीतरी समुद्रातून मिळत असतं. समुद्र मंथनातून जशी अनेक अनेक गोष्टी, रत्न, अमृत असं जसं मिळालं, तसंच गुरुजी रोज त्यांच्या ज्ञानसागरातून मंथन करून आम्हाला अनेक रत्न देत असतात. यासाठी मी गुरुजींचे खूप खूप शतशः ऋणी आहे. धन्यवाद गुरुजी. श्रीराम समर्थ.